हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत 2025ची संपूर्ण माहिती. वाहन कोणते आहे, वस्त्र कोणते, कोणत्या दिशेला जात आहे याची सर्व माहिती आपण डिटेल्समध्ये आज पाहणार आहोत. सर्वांना वर्षातील पहिल्या सणाच्या म्हणजेच मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला इन ॲडव्हान्समध्ये. सर्वांनाच आपल्या वर्षाच्या पहिल्या सणाची खूप उत्सुकताही असणार आहे, तशीच मलासुद्धा आहे. तर त्यामुळे आपण जोरदारमध्ये ही तयारी करणार आहोत. चला तर आता मी तुम्हाला डिटेल्समध्ये मकर संक्रांतीविषयी सर्व माहिती तुम्हाला मी आज सांगणार आहे. चला तर आपण सुरू करूया. संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 शके 1946 पौष 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. आता पाहूया संक्रांतीचा पुण्यकाळ. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 संध्याकाळी 4:54 आहे. पर्वकालात द्यायचे दान: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी. यामधील तुम्ही काहीही दान देऊ शकता. वाहने वाघ आहेत, रूपवान आहे, घोडा आहे, वस्त्र पिवळे आहेत, शस्त्र गदा आहे आणि तिने केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारिका आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. जाती सर्प आहे, धारण मोती, वारनाव नक्षत्रनाव मोहनदरी आहे. सामुदाय मुहूर्त 45 आहे आणि पूर्वेकडून पश्चिमे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. त्यामुळेच आपण संक्रांती दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र वापरायचे नाहीत, वर्ज्य करायचे आहेत. पिवळ्या रंगाचे कपडे किंवा साडी किंवा पिवळ्या रंगाचे बांगड्या आपण त्या दिवशी वापरणार नाही. त्याचबरोबर वासासाठी तिने जाईचे फूलसुद्धा घेतलेले आहे, त्यामुळे आपण जाईचे फूलसुद्धा वर्ज्य करणार आहोत. आणि सकाळी लवकर उठायचे आहे, नदीवर जाऊन स्नान करायचे आहेत आणि सूर्यदेवाला पाणी अर्पण करायचे आहे. सूर्यदेवाय नमो नमः असा मंत्र जाप करायचा आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी please like, share and subscribe. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.